आपल्या परिसरातील प्रत्येक खाद्यप्रेमींचे आवडते ठिकाण म्हणजे गडकरी फॅमिली रेस्टॉरंट. इथे मिळते स्वादिष्ट व्हेज आणि नॉन व्हेज जेवण, ज्याची चव एकदा घेतली की परत परत येण्याची इच्छा तर होणारच. कारण येथील खास वैशिष्ट्य म्हणजे सिंधी पापड, पनीर अंगारा, व्हेज गडकरी तसेच नॉन व्हेजमध्ये चिकन तंदूर, चिकन थाली, सावजी मटण आणि बरंच काही. आणि आता आपल्या लहान मित्रांसाठी सुरू होत आहे पिझ्झा आणि बर्गर सुद्धा. शहरातील धमाल आपल्या गावात सुद्धा. तर मग नक्की या आपल्या मित्रमंडळी तसेच कुटुंबासोबत व साजरे करा आनंदाचे क्षण. Gadkari family restaurant, Talegaon, Nandur Shingote road.
आहोत आपण गांधी विचारावरती चालतो, पण जर समोर नथुराम गोडसे.
आला ना, तुमची एकटी लेक नाही तर हा सगळा संगमनेर तालुका, हा पूर्ण संगमनेर तालुका तुमच्या समोर ढाल म्हणून उभा राहील, ढाल म्हणून. तुमची गरज आहे या तालुक्याला, तुमची गरज आहे आमच्या सर्वांना, कारण तुम्ही आम्हाला कधी कायम कायम वडिलांसारखं वागवलेलं आहे. कुणी असू तिथे कधीही द्वेष पसरवला नाही. अरे विरोधक सुद्धा जपून बोलतात, विरोधक सुद्धा राजकारणाच्या वेळेस राजकारण असतं, पण त्याच्यानंतर कधीच अरे त्यांच्या उद्घाटनांनाही साहेबच असतात राव. तुम्ही असं काय करता तुम्ही? त्याच्यामुळं लक्षात घ्या, या संगमनेरची संस्कृती काय आणि संगमनेर जपायचं आपल्याला आहे. आणि मला एक सांगायचंय, त्या मुलाने काय वाईट बोललं होतं का? निलेश गायकवाड काय म्हणाला? तो म्हणाला की महाराज तुम्ही अभंगावर बोला. एवढ्या ह्याच्यावरती खोट्या केसेस, अकरा लोकांवरती खोट्या केसेस. अरे ते सीताराम भाऊ होते राहून, ते म्हणत होते अरे थांबा थांबा महाराज तुम्ही कीर्तन करा थांबा, त्यांचंही नाव टाकून दिलं. जाऊ दे, द्वेषाच्या पायी आपल्या कट कटाचा काय म्हणतात मौका भेटलाय, संधीचं सोनं करायचं त्यांनी प्रयत्न केला, सगळ्यांवरती केसेस टाकून दिल्या. हे फक्त आत्ताच नाहीये. कुठे आहे शुभम?
खऱ्या अर्थाने इथे जमलेलो आहे. हा फक्त बाळासाहेब थोरातांवर केलेली टीका नाहीये, ही टीका आपल्या संगमनेर तालुक्यावर केलेली आहे, इथल्या प्रत्येक माणसावर केलेली आहे. इथं जर कोणाच्या मनात असेल का हा काँग्रेसचा मोर्चा आहे, तर मला तुम्हाला सांगायचंय की हा काँग्रेसचा मोर्चा नाही, हा बाळासाहेब थोरातांवर प्रेम करणाऱ्या संगमनेर तालुक्याचा मोर्चा आहे. दोन गटात भांडणं होतात, दोन समाजात भांडणं होतात, दोन धर्मात भांडणं होतात, तेव्हा जो नेता असतो त्याला सामंजस्याची भूमिका घ्यावी लागते आणि त्याला मिटवावं लागतं, त्याला पेटवता येत नाही. आणि तेच काम मागच्या चाळीस वर्षात बाळासाहेब थोरातांनी खऱ्या अर्थाने केलेलं आहे. याचा अर्थ आम्ही कोणत्या धर्माला त्याचे लाड करतो, तुम्हाला कोणाचा विरोध करतो असं जर कोणी टीका करत असेल तर इथून पुढच्या काळामध्ये ती आम्ही अजिबात सहन करणार नाही. आम्ही हिंदुत्ववादी आहोत, हिंदुत्ववादी विचाराचे आहोत, परंतु आमचं हिंदुत्व हे कोणालाही अडचणीत आणणारं, दुसऱ्या धर्माला त्रास देणारं आमचं हिंदुत्व असू शकत नाही. परवा ज्या महाराजांवर ते कीर्तन करत होते, कीर्तन करताना एका मुलाने त्यांना प्रश्न विचारला, त्या प्रश्नाचा त्यांना प्रचंड राग आला. रागाच्या भरात त्यांनी त्याला सायको म्हणलं आणि सायको म्हणल्यावर सगळा वाद सुरू झाला. अहो, संत ज्ञानेश्वरांवर किती मोठी टीका लोकांनी केली होती. जगद्गुरु तुकोबा रायांचा तुम्ही जर वाचलं तर तुमच्या लक्षात येईल की त्यांना अक्षरशः दगडांनी त्या ठिकाणी त्यांच्यावर हल्ले झालेले आहेत. आणि उपस्थित असलेली माझ्या सर्व बंधू आणि भगिनी, आजचा शांतता मार्च हा तुमचा ऐतिहासिक अशा स्वरूपाचा आहे. तुम्हाला पाठीमाग काय माहिती नाही म्हणून कळत नाही. आले हे उत्स्फूर्त आले हेही लक्षात ठेवा. दुसऱ्या तालुक्यातून आणावं लागले नाही. हे वातावरण जे आहे आता तुम्ही जागे झाले असं मला वाटतंय. एक लक्षात घ्या, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरही अशा प्रकारचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न झाला, एक मोर्चा झाला, काहीतरी कारण नंतर नंतर त्या कारणांचं काय झालं याचा पत्ता नाही. आता कोणताही काही येत नाही आपल्या तुमच्या सोशल नेटवर्कवर. वाकडे तिकडे भाषण एस टी स्टँड जवळ झाली, वातावरण खराब करण्याचा प्रयत्न केला, मन प्रदूषित करण्याचा प्रयत्न केला, मनामध्ये विष पेरण्याचा कार्यक्रम केला. आणि काय कारण असतील कारण मला माहित नाहीत, परंतु अजूनही मुंबईचे आमचे चांगले मित्र सर्वपक्षीय म्हणतात, दिल्लीचे सगळे म्हणतात की ईव्हीएमचा सुद्धा घोटाळा तुमच्याकरता होता. पण त्यानंतर काय चालू झालं या तालुक्यामध्ये याचा विचार आपण केला पाहिजे. आठ महिने झाले, कसा तालुका आहे हा? शांततेनं चालणारा तालुका आहे, प्रगतीची वाटचाल करणारा तालुका आहे. मी काय म्हणायचो, आमचं संगमनेर शहर म्हणजे सुकून, आनंद, कोणताही वाद नाही, कोणता भेद नाही, बंधुत्व. आणि अनेक बाहेरचे लोक म्हणतात का संगमनेर शहरात आणि तालुक्यात जसा सुकून आहे तसा कुठंच नाही म्हणणारे बाहेरचे लोक असतात. आम्ही सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा प्रयत्न केला. आम्ही आनंदानं सगळे राहिले पाहिजे याची काळजी घेतली. निवडणूक संपल्यानंतर कोणालाही म्हटलं नाही का तू माझ्या विरोधी प्रचार केलाय, कोणालाही म्हटलं नाही का तू विरोधी पक्षाचा आहे. सगळ्यांचे भूमिपूजन उद्घाटन सुद्धा मीच केले. आणि त्यांचा मोठेपणा असायचा की मला मला हा धर्म वारकरी संप्रदायाचा आहे की इथं भेद नसतो. श्रीमंत असेल तर गरीब असेल, मालक असेल तर त्याचा ड्रायव्हर असेल, शेजारी शेजारी मांडीला मांडी. हा वारकरी संप्रदाय सांगतो. मानव धर्म सांगणारा वारकरी संप्रदाय. धर्माचा भेद नाही, जातीचा भेद नाही, काही नाही, मानव धर्म सांगणार आहे.
आणि मी सुद्धा हरिनाम सप्ताह इथे झाले, अनेक गावचे लोक असतील त्यांनी सांगितलं असेल, मी सगळ्यांना म्हणतो हरिनाम सप्ताह असा करा की सगळे एकत्र या. दोन उमेदवार ग्रामपंचायतला लढले असतील तर त्यांना खोळ धरायला लावा, महा याची महाप्रसादाची एकत्र त्यांना महाप्रसाद वाटू द्या. दुसऱ्या दिवशी पहा ते चहा पिताना दिसतात का नाही एकत्र. अरे मी याच्यात राजकारण नाही पाहिलं रे, मी पाहिलं का हा तालुका शांततेनं बंधुभावना कसं चालेल हे पाहिलं मी, आणि हे सातत्यानं पाहिलं. जे तीर्थरूप दादांनी पाहिलं, भाऊसाहेबांनी पाहिलं, जे कॉम्रेड दत्ता देशमुखांनी पाहिलं, जे खताळ पाटलांनी पाहिलं, ते पुढे नेण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी केला, प्रामाणिक प्रयत्न केला. अरे ही थोर परंपरा आहे आपली, त्या थोर परंपरेला पुढे नेण्याची ताकद तुमची आहे का? का कोणच्या हातचे बाहुले बनले तुम्ही, कोणचं खेळणं बनले तुम्ही, कोणाचं हत्यार बनले तुम्ही? आणि या तालुक्याचा शांतता मोडायला निघाले, इथला बंधुभाव मोडायला निघाले, इथला विकास मोडायला निघाले. ही जनता सहन करणार नाही, तुम्हाला या निमित्तानं सांगतो. निव्वळ भगवी टोपी घातली म्हणजे काय लगेच कोणी फार हिंदुत्व लगेच झाला असं समजायचं कारण नाही. अरे उमेदवार व्हायच्या अगोदर कधी घातली भगवी टोपी? कधी घातली होती? अरे असं हे नाटक कशा करता करता? आमच्या अंतःकरणामध्ये आम्ही वारकरी आहोत, हिंदू आहोत, पण आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही, लक्षात ठेवा. आम्ही कोणाचा द्वेष करीत नाही. चुकला कोणी शिक्षा करा, मग तो कोणत्या जाती धर्माचा असो, गुन्हेगाराला कधीही जात पात धर्म काही नसतो असं आम्ही सांगतो. तुम्ही मात्र तुम्हाला सोपा उपाय सापडलाय की नुसतं एकच कुठं गेलं की तेवढंच बोलायचं, आणि आपल्याला कधी कधी बाया बापड्या याला वाटतं अरे वा, काय पोरग बा, अरे याला फक्त मता करता हे घोटाळे चालू आहे, अशांतता निर्माण करण्याचा प्रयत्न चालू आहे, कोणाचं तरी खेळणं बदलय. इथलंच आपला सहकार मोडण्याकरता, इथला विकास मोडण्याकरता, इथली शांतता सुव्यवस्था मोडण्याकरता कोणाला तरी तुमच्या संगमनेर तालुक्यावर तुमच्यावर गाढवाचा नांगर फिरवायचा याच्याकरता चाललेलं हे काम आहे, लक्षात घ्या. हे सगळे गंभीरपणे तुम्ही लक्षात नाही घेतलं तर काय होईल? डीएनए तपासला पाहिजे. डीएनए तपासण्याचा अर्थ माहिती आहे का? डीएनए काय? आता या गड्याला डीएनए माहित नसेल, याला कोणीतरी लिहून मेसेज पाठवला असेल असं बोल, आणि हा बोलला डीएनए याचा अर्थ तुमची वंशावळ तपासा. म्हणजे याच्यामध्ये सरळ आईवर आईवर बोलल्यासारखे, आई इतकं वाईट बोललेलं असते, आईवर बोललेला याचा निषेध तर केलाच पाहिजे. तो डीएनए तपासायचा अर्थ काय होतो समजतं का तुम्हाला? तेव्हा एक मूर्ख माणूस त्या धांदल पडला असाच काहीतरी वाईट साईड बोलला होता. आता हा असा बोलतोय, संगमनेर तालुका हे सहन करणारे का? असं राजकारण चालणार का तुम्हाला? हा माझा प्रश्न आहे.
चालवायचं का राजकारण? गावोगाव गुंडाळ उभे राहिले, लोकांचा छळ करतायत, चांगल्याचा हात घेतायत, चालू द्यायचं का हे? वाळू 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 वाहत आहेत, मुरुम वाहत आहेत, कुठे हिशोब नाही, काही नाही. आणि दारूचे अड्डे चालवले, सगळे गंजाडी एकत्र आलेले दिसतात आपल्याला. चालू द्यायचं काय हे? मी तुम्हाला सांगतो, तुमच्या सगळ्यांची एक महत्वाची जबाबदारी आहे. पहिलं तर सगळ्या शहरातल्या मंडळीला मी सांगेन, कदाचित तुम्हाला वाटत असेल की दुसऱ्या लांबचं घर जळतंय, आपलं काय जातंय, आपलं काय बिघडतंय. शहरातल्या मंडळी करता बोलतोय मी, लक्षात घ्या, शहरात सगळ्या शहराकरता बोलतोय. कदाचित तुम्हाला वाटेल की चाललंय त्यांचं काहीतरी, आपलं काय बिघडलं. अरे जेव्हा तुमचं बिघडलं ना तर दुरुस्तीला कुणी राहणार नाही शिल्लक, एवढं लक्षात ठेवा. माझं वाक्य लक्षात ठेवा, नोंदवून घ्या. शहरातली मंडळी, तुमच्या डोक्यांमध्ये सुद्धा बरंच घुसलंय विष. खरं काय, खोटं काय, चांगलं काय, वाईट काय हे ठरवलं पाहिजे तुम्ही सुद्धा. जे चांगलं आहे त्याच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे, तुम्हाला सांगतो. आणि तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगतोय की गावोगाव जे गुंडाळ उभे राहिले त्याच्या विरुद्ध आपले पुन्हा एक सेना तयार करायला लागेल, अमृत सेना तयार करावं लागणार. हे गुंडाळांचा बंदोबस्त करण्याकरता गावगावचे गुंडाळ, गावगावचे गुंडाळ बंदोबस्त त्यांचा झालाच पाहिजे. तुम्हाला मी सांगतो, झाला नाही तर तुमचा तालुका खरं राहणार नाही, वाटोळं होऊन जाईल तुमचं. आणि ज्याला आनंद घ्यायचा आहे ना तुमचं वाटोळं केल्याचा, त्याला मात्र आनंद होईल. कोणाला तरी आनंद पाहिजे की संगमनेर तालुका मोडला, तिथली शिस्त मोडली, तिथला बंधुभाव मोडला, तिथला विकास मोडला, हे कोणाला तरी पाहिजे. त्यांना जर पाहिजे असेल तर ते होऊ द्यायचं का त्यांचा आपला विकास चालू ठेवायचा, आपली चांगली संस्कृती चालू ठेवायची, हे ठरवण्याचा दिवस आजचा, हे लक्षात घ्या. जाताना हा विचार करून जा आणि जिथल्या तिथंच व्यवस्थित झालं पाहिजे याची पुरी काळजी घ्या. आम्ही भक्कमपणे तुमच्या पाठीशी आहोत, याची ग्वाही मी तुम्हाला देतो. आणि हे हे केवळ संगमनेर, फक्त संगमनेर नाही तर राज्याकरता चाललंय, देशाकरता चाललंय, हेही लक्षात ठेवा तुम्ही आणि काम करा, एवढं आवाहन करतो. आणि माझे दोन
किती केस झाली? प्रशासन घाबरले आहे.